केली याच्यापेक्षा काय फसवणूक पाहिजे कर्जमुक्ती करू म्हणले सात बारा कोरा करू म्हणले नाही त्याला लाडक्या बहिणीला पैसे देऊ म्हणले लाडक्या बहिणीचा कार्यक्रम उलटा सुल्ट करून ठेवला आता फॉर्म रिजेक्ट करायला लागले शेतात राबणाऱ्या लोकांचा सुद्धा यांना कष्ट मेहनत दिसत नाही यांच्यात मोगरू आली निवडून आल्यामुळे आणि यांना एक गोष्ट माहित नाही जे जगाला पोशिंदा पोशिंदा आहे ना शेतकरी तो तुम्हाला नीट सुद्धा करू शकतो ना लढण्याची ताकद त्याच्यातली त्याच्या ना त्याच्या ताकदीचा अंदाज घेऊ नका शेतकऱ्याचे आहे तर मला वाटतं ना सरकारनं फरकार आहे त्याच्या ताकदीचा अंदाज घेऊ नका नकाल तर हो ते एकदा जर ना आमच्या गावात येऊन द्यायचं तर गावात नाही येणार नाहीत कुठं तातडीनं कर्जमुक्ती करा महागाई कमी करून टाका सगळी आणि लाडक्या बहिणीचा फॉर्म हे काही रद्द करायचा नाही शेवटचा प्रश्न आहे गेल्या काही दिवसापासून तुम्ही आक्रमक झाला होता आरक्षणावरून वेगवेगळ्या प्रश्नावरून आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून आक्रमक होणार आहेत आता ती ज्याचा त्याचा निर्णय आहे शेतकऱ्यांचा निर्णय आहे मी तर ठाम उभा राहणार शेतकऱ्याच्या पाठीमागा आणि त्यांना न्याय दिसतो माझ्या सरकारणार नाही तुम्ही आरक्षणाचा प्रश्न विचारला आरक्षण त्यांना सुट्टी नाही आरक्षणाचा तो सुरही प्रश्न माझा पुढे येणार नाही पण शेतकरी पण तेवढाच महत्वाचा कारण शेतकऱ्याला पण आरक्षणच लागतंय शेतकरी की काय वेगळे नाही आयेत इकडे जर तो फाशी घेऊन मारणार असला सरकार जर फसवणार असला आपण गप्प असणार ते काय करायचंय शेतकऱ्यांनी ठरवायचं पण माझं तर सगळं म्हणणं आपल्या दारात यायचा यांना अधिकारच नाही अजिबात नाही जो नाही तो आपले येऊ करतो काय म्हणजे आपले मूर्द पाडायला निघाला आपले माणसं फाशी घेणार आणि आपल्या गावात येणार कसं लिहितो याचा अर्थ तुम्ही आम्हाला आपलं मानलं नाही शेतकऱ्याला सरकारने त्यांनी जर आपलं मानलं असतं तर कर्जमुक्ती केली असती लाडक्या भणीचा फॉर्म रिजेक्ट केला नसता आणि महागाई पण कमी केली असती सगळ्या मालाला भाव मिळूस तर यांनी आमच्या गावात यायचं नाही